छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त राधाकृष्ण फाउंडेशनच्या वतीने सोशल मीडियाचा मिसयूज होऊ नये यासाठी माझा प्रश्न सायबर क्राईमला यावर मार्गदर्शन व प्रश्न उत्तर संवाद संपन्न. सोशल मीडियाचा अनावश्यक वापर टाळा, आमदार संग्राम जगताप. सोशल मीडियावर प्रतिक्रिया व्यक्त करण्यासाठी सुरू असलेली स्पर्धा जीवघेणी ठरत असून सायबर फसवणुकीला नियंत्रण देणारी आहे. त्यामुळे सोशल मीडियाचा अनावश्यक वापर टाळणे ही काळाची गरज असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त राधाकृष्ण फाउंडेशनच्या वतीने सोशल मीडियाचा मिसयूज होऊ नये यासाठी माझा प्रश्न सायबर क्राईमला या सायबर crime मार्गदर्शनवर प्रश्नोत्तरे संवाद कार्यक्रमात आमदार संग्राम जगताप बोलत होते. आमदार जगताप पुढे म्हणाले की सोशल मीडियामुळे वेगवेगळ्या प्रकारे सायबर फसवणुकीचे वाढते प्रकार पाहत सर्वांनीच सतर्क होणे आवश्यक आहे. सोशल मीडियावरील फसव्या जाहिरातींना तसेच आमिषांना बळी न पडता विचारपूर्वक कृती केल्यास आपली फसवणूक टळू शकते. आपले अहिल्यानगर शहर व जिल्हा सायबर crime मुक्त करणे ही आपणा सर्वांची जबाबदारी आहे. त्या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न करणे आवश्यक असल्याचे देखील यावेळी आमदार जगताप म्हणाले. सोशल मीडियावरील आमिषांना राजकीय, सामाजिक, वैद्यकीय, अभियांत्रिकी क्षेत्रातील उच्चशिक्षित लोक बळी पडत आहेत. ही बाब गंभीर आहे. राधाकृष्ण फाउंडेशनचे अध्यक्ष आयोजक सुमित कुलकर्णी म्हणाले की सायबर गुन्ह्याच्या तपासासाठी शासनाने एक विशेष व वेगळी शाखा सुरू केली आहे. हे बऱ्याच लोकांना माहीत नाही. Cyber crime branch कार्यपद्धतीविषयी समाजात माहिती व जनजागृती व्हावी या उद्देशाने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आज हा सायबर crime जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून सायबर crime व सुरक्षिततेविषयी समाजाच्या व्यापक प्रसिद्धी होईल. भविष्यातही मोठ्या प्रमाणात अशा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार असल्याचे यावेळी सुमित कुलकर्णी म्हणाले. सायबर पोलिसांच्या तत्परतेमुळे आजवर अनेकांचे प्राण वाचले आहेत. अनेकांची आर्थिक फसवणूक व मानसिक पिळवणुकीतून सुटका झाली आहे. सायबर पोलीस स्टेशनचे राहुल गुंड यांनी उपस्थितांना सायबर सुरक्षिततेविषयी मार्गदर्शन केले. आधुनिक तंत्रज्ञानाचा गैरवापर करून सायबर फसवणुकीचे प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत. मात्र नागरिकांच्या सतर्कतेमुळे हे प्रकार टळू शकतात. स्मार्टफोन व सोशल मीडिया हे सायबर फसवणुकीचे मूळ आहे. त्यामुळे सोशल मीडिया हाताळताना अतिशय सतर्क राहावे. Bank, Mahavitaran, PhonePe, Google Pay, Amazon, army किंवा इतर कोणत्याही संस्थेकडून बोलत असल्याची बतावणी करणाऱ्यांना आपल्या बँकेची, ATMची, क्रेडिट कार्डची माहिती किंवा OTP देऊ नये. तसेच त्यांच्या सांगण्यावरून कोणतेही ॲप डाउनलोड करू नये. अनोळखी व्यक्तींच्या सांगण्यावरून किंवा QR code scan करू नये. सोशल OLX, Facebook, Instagram यासारख्या सोशल मीडिया साईटवरून अनोळखी व्यक्तींशी व्यवहार करू नये, त्यांना पैसे पाठवू नये. शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीसाठी लोभापोटी अनोळखी व्यक्तींना पैसे पाठवू नये. लोन ॲपवरून लोन घेणे टाळावे. या माध्यमातूनही मोठ्या प्रमाणात फसवणुकीचे प्रकार वाढले आहेत. Facebook, Instagram, Gmail, WhatsApp, two step verification ही सेटिंग करू नये. आपले सोशल मीडिया अकाउंट हॅकिंग होण्यापासून वाचवता येऊ शकते. त्याचबरोबर सोशल मीडिया अनोळखी व्यक्तींच्या आलेल्या फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारू नयेत आदी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन सूचना राहुल गुंडू यांनी यावेळी केल्या. तसेच सायबर फसवणूक अशा प्रकारे होते याची अनेक उदाहरणे देऊन यापासून कसे वाचवावे याबाबत मार्गदर्शन केले. सायबर फसवणूक झाल्यास तात्काळ 1930 या क्रमांकावर संपर्क साधावा. याचबरोबर आपल्या नजीकच्या पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवावी. तसेच cybercrime.governmentindia या वेबसाईटवर जाऊन तात्काळ ऑनलाईन तक्रार नोंदवावी इत्यादी महत्त्वपूर्ण माहिती राहुल गुंड यांनी यावेळी उपस्थितांना दिली आहे. कार्यक्रमात सायबर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक योगेश चहार, अंमलदार Rahul Gund, police head constable Arun Sangle, Pritam Gaikwad, सामाजिक कार्यकर्त्या गीता गिल्डा, दिनेश जोशी, राज्य टंकलेख संस्था अध्यक्ष प्रकाश कराळे, अंबिका महिला बँकेचे अध्यक्ष भारती आठरे, प्रेरणा संस्थेचे अध्यक्ष अभिजित खोसे, शहर बँकेचे संचालिका रेश्मा आठरे, प्रयास ग्रुपच्या अध्यक्षा अलकाताई मुंदडा, अमित गटणे, रचना तोर, संध्या मेढे, विनोद सिंग परदेशी, अक्षय भिसे, मायाताई कोल्हे, श्वेता पंधारे, स्नेहा जोशी, नंदाताई पांडुळे, प्राध्यापक अतुल मस्के, भाग्यश्री देवर तरसे, मिनल बोरा आदींसह नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गौरी जोशी यांनी केले.
गोष्टींमध्ये 99% जे आलेले अनुभव आहे जवळच्यांना, प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्टीचा खुलासा तू असं कर, तू तसं कर, अजिबात होऊ शकत नाही. सोशल मीडिया ही बिझनेस असो, आमच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते असू द्या किंवा पॉलिटिकली कुणीही असू द्या, प्रत्येकजण आपापल्या पर्यायी ती गोष्ट करण्याचा व स्वतःला इंट्रोड्यूस करण्याचा एक प्रयत्न करत असतो. त्या प्रयत्नामध्ये जे ॲक्सिडेंटली गोष्टी होतात, ॲक्सिडेंटली ह्याच्यासाठी म्हणाल की कुणी काही जाणीवपूर्वक त्या गोष्टीमध्ये म्हणजे जात नाही, पण माझ्या जवळचे काही फॅमिली फ्रेंड्स आहे की डॉक्टर मंडळी आहे जे 52 लाख रुपयाला डॉक्टर मंडळी ही व्यक्ती म्हणजे एक वेल एज्युकेटेड आहे, 52 लाख रुपयाला ती सायबर crime मध्ये फसतीये आणि ती स्थानिक पोलीस स्टेशनला जातीये, जिला हे माहितीच नाही की सायबर पोलीस स्टेशन हे एक पोलीस स्टेशन आहे की जिथं ही घटना घडलेली, याच्यासाठी मला तिथं जावं लागेल आणि मी कंप्लेंट दिल्यानंतर समोरच्याचा अकाउंट नंबर फ्रीज होणार आहे. हे कम्प्लीट म्हणजे एक एज्युकेटेड व्यक्ती आहे, ह्या व्यक्तीला ही गोष्ट माहिती नाही याचा प्रश्नचिन्ह माझ्यासमोर खूप मोठं होतं की यांना एवढीशी गोष्ट माहिती नाही. 52 लाख रुपयाला नगरच्या एक, मी नाव नाही घेऊ शकत त्यांचं, पण एक उच्च आपल्या नगरला 20 वर्षापासून एक लेडी डॉक्टर आहेत, ज्यांचं एका स्कॅममध्ये की तुम्हाला एक मशिनरी आम्ही जी 95 लाख रुपयाला आहे ती तुम्हाला 60 लाख रुपये देतो, त्याला GST नाही, त्याला हे नाही, हे आलाना फलाना गोष्टी सांगितल्या. त्या मॅडम त्या गोष्टीत फसल्या. 25 लाख रुपये पहिले टाकले, नंतर डॉकयार्डमधनं माल निघत नाही म्हणून परत 25 लाख रुपये टाकले, 2 लाख रुपये ट्रान्सपोर्टेशनचे टाकले आणि 8 लाख रुपये तुमच्याकडे मशिनरी पोहोचल्यानंतर तुम्ही आम्हाला टाका. तुम्ही तर व्हाईट पैसे दिलेले आहेत. व्हाईट म्हणल्यानंतर आपल्याला वाटलं काय आपण पुढे परत पैसे घेऊन येऊ. ती गोष्ट सायबर पोलीस स्टेशनला त्या तिसऱ्या दिवशी सांगायला गेल्या, इज्जती भेऊ, ते पैसे मिळाले नाही. ते पैसे सिंगापूरला ट्रान्सफर झाले, मल्टी त्याचे युजेस झाले. त्या बाईनी ज्या काही कष्टाने आजपर्यंतच्या गोष्टी केल्या होत्या त्या व्यर्थ गेल्या. ते पैसे, मनस्ताप, हॅरेसमेंट, घरच्यांच्या काही प्लॅनिंग असतात पुढच्या गोष्टींच्या, सगळ्या विस्कळीत गेल्या. हा एक गोष्ट सांगितली, अशा बऱ्याच गोष्टी आहे. वारंवार मी सायबर crime चे माझे खूप जवळचे मित्र आहे, मी पूर्ण टीमचे त्यांचे आभार मानतो की त्यांनी वेळ देऊन इथं आले. ते मी SP साहेबांना पण दिलं होतं, पण IG साहेब नगरचा दौरा असल्यामुळं त्यांचा वेळ ऍडजस्ट होत नाहीये. पण ही टीम म्हणजे मी अभिमानाने सांगतो की पोलीस स्टेशन आणि सायबर crime हा जरी एकत्र पार्ट असेल तर crime च्या निगडीत ह्या व्यक्तीने, व्यक्तिशः कुंडू साहेबांनी कमीत कमी माझ्या जवळच्या 20 ते 25 लोकांच्या घरच्यांच्या मेंबर्सची प्राण वाचवलेले आहे. ही सगळी टीम जे काम करती, घरात भांडणं होतात नवरा बायकोचे, भावा बहिणींचे, प्रॉपर्टीवरून ते निघून जातात. माझा एक मित्र दिल्लीवरून त्याला घेऊन आले होते, त्या साहेबांनी रीतसर कंप्लेंट घेऊन त्याला तातडीने त्याच्या घरच्यांना लोकेशन सांगितलं. व्यक्तिशः त्यांनी मला ही गोष्ट हा कार्यक्रम अरेंज केल्यानंतर सांगितलं की सुंदर उपक्रम आहे, माझं आयुष्य वाचलेलं आहे या गोष्टीवरून. बरेचसे आपल्यामध्ये खूप लोक असतील जे हा अनुभव शेअर नाही करू शकत. 1000, 2000, 3000 याला गंडा घातलेलाच आहे लोकांनी, पण आपण बोलू नाही शकत. पण या कार्यक्रमाचा एक मेन मोटो असा होता की मी ज्या वेळेला आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम एखादा ऑर्गनाईज करतो तर तो धार्मिक असला पाहिजे, तो समाजयुक्त असला पाहिजे आणि आपल्याकडनं हुल्लडबाजी किंवा एखादी गोष्ट किंवा आपल्याकडनं कोणाला त्रास व्हावा हा आपल्याकडनं स्पष्ट रीतीने हा असा उत्तर आहे या कार्यक्रमाचं की आपण एक उपक्रम प्रामाणिक करतो आणि ज्याचा प्रामाणिक समाजाला आणि आपण अभिमानाने सांगू शकतो की हा आम्ही आमदार संग्राम भैया जगताप यांचं काम करतो. ह्या सगळ्या गोष्टींमधून मी सर्वांना एक नम्र विनंती करतो की सगळ्यात पहिले जायच्या आधी तुम्ही सायबर पोलीस स्टेशनचे आता जे याच्यानंतर साहेब मार्गदर्शन करतील, त्याच्यानंतर संवाद होईल. सगळ्यांनी आपल्याकडं सायबर पोलीस स्टेशन हे SP ऑफिसला आहे. आपल्या काही निगडीत गोष्टी असतील, चुकूनही गेम झोन, फेसबुक, इन्स्टा ह्या गोष्टी प्रत्येक गोष्ट क्लिक करताना विचार करा. आपले कष्टाचे पैसे, आपल्या आईबापाचे कष्टाचे पैसे फक्त पैसे नाही तर आपलं चारित्र्य एखाद्या खोट्या गोष्टींमुळं आपण ह्या समाजामध्ये लांब जाऊ असं होऊ नये, याच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टीचा अट्टहास होता आणि हा कार्यक्रम होता जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मुद्दामून ठेवायचा होता, त्यामुळं मी हा कार्यक्रम आज इथं ठेवला होता. मी विशेष आमदार संग्राम भैया जगताप, माझ्या ताई सहकारी रेश्माताई आठरे, अभिजितदादा खोसे, केतन क्षीरसागर, श्वेता झोंड, अमितजी गटणे, हे जे काही आमचं सर्कल आहे या सर्कलमध्ये ज्या वेळेला ठरलं त्यावेळेला फक्त एकच आलं की कार्यक्रम करा, हा आवश्यकता आहे या गोष्टीची. याच्यामध्ये 10वीचे आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचं स्किप झालेलं आहे कारण एक्झाम चालू आहे, तर हाच असाच याच्यापेक्षाही थोडा मोठा प्रभावी कार्यक्रम आपण संग्राम भैया जगताप यांच्या वाढदिवसाच्या मागं पुढे घेणार आहोत आणि आपण सर्वजण त्यावेळेलाही या. मी सर्व टीमचे, आमदार संग्राम भैयांचे आणि आलेल्या सर्व मान्यवरांचे, जे शहर सहकारी बँकेचे स्टाफ आहे, अंबिका महिलाचे अध्यक्ष व त्यांचा स्टाफ आहे, जे सर्व मी सगळ्यांचे नावं माझ्या मेमरीत नाहीये लक्षात येते कार्यक्रमाच्या याच्यामध्ये, पण मी जे आलेले सर्व मान्यवर यांचे आभार मानतो.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.